फोटो काढले आपल्या स्वतः.
नमस्कार मित्रांनो, हे त- तुमचं काय नाव?
नमस्कार. सुनील नारायण डहाके.
डाके. हे आपल्या इथले प्रसिद्ध उ- उद्योगपती आहेत. ह्यांचं दुकान नाही का बार्शी रोडला अ, सुनिल हार्डवेयर म्हणून आहे. ह्याला नाही का तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला पूर्ण पाठीमधला त्रास, हातपायाचा त्रास आणि कमरेचा प्रॉब्लेम, हे सगळे त्रास असं शरीर असं त्रास देत होतं की दुखत होतं, खूप त्रास वाटत असायचा. पण ते आता तुमच्याकडं आल्या कारणामुळं हे दूषित रक्त काढल्यापासून थोडासा भरपूर त्याचा आराम मिळत चालला आहे आणि हळूहळू कमी होतो आहे. आणि हे पेशंटला ज्यावेळेस केल्यानंतर लक्षात येतं आहे की हे दुखणं आहे, हे म्हणजे केवळ आपल्याला आपल्या शरीरातला प्रॉब्लेम असल्यामुळं होत जातं आहे. आणि शरीरातलं दूषित रक्त काढल्यापासून तर जवळजवळ माझ्या माहितीस्तव नव्वद टक्के तर आपल्याला आजार कमी होतो आहे. आणि त्यातलं उरलेलं दहा टक्के ज्यावेळेस तुम्हाला त्रास झाल्यानंतर कमी वाटेल त्यावेळेस वाटतं की हा शंभर टक्के आपला हा विलाज कंप्लीट झाला आहे असं म्हणून आपलं पेशंट स्वतः स्वतःला माहिती अनुभव घेतो आणि हे दुसऱ्याला नंतर ते सांगतो की हा थेरपी करणं फार आवश्यक आहे. केल्याचा ह्याचा साईड इफेक्ट तर नाहीच नाही, शरीराला उलटं ह्याचा फायदाच आहे आणि आपल्या शरीरातली घाण निघून जाते. आणि ह्या ह्या कारणास्तव आपल्या शरीरामध्ये घाण निघाल्यामुळं हे कसल्याच प्रकारचं अटॅकचा प्रकार आणि कोणत्याही बाकीचं समजा मूतखडा असू द्या, तुमचं म्हणायचं ते आपलं मूळव्याध असू द्या, हे सुद्धा आपल्याला होणार नाही.
मुळव्याध.
आणि रक्तातली जी आपली म्हणतात उष्णता असती, ती उष्णतासुद्धा आपल्या शरीरातून हळूहळू कमी होऊन जाते. ह्या उष्णतेमुळे बऱ्याच जणांना त्रास होतो, लगेचसुद्धा त्रास होतो, हे सुद्धा हळूहळू कमी होत जाते. हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या शरीराला आपण थोडं काळजीपूर्वक जर हँडल जर केलं तर शरीर आपल्याला व्यवस्थित साथ देतं आहे आणि आपलं शंभर टक्के विलाज करून घेणं आवश्यक आहे. हे केल्यामुळं थोडंफार आपण आपल्या खाण्याकडे बी, रहनसहनाकडे बी लक्ष देणं गरजेचं आहे. थोडंसं डॉक्टरच्या सल्ल्याने का होईना आपण आपला काय खायचं काय नाही, काय खाल्लं पाहिजे, एकच पदार्थ सतत खाऊ नये, हे आलटून पलटून अलग अलग प्रकारे खाणं आवश्यक आहे. आणि शरीराला ते लागेल तेवढंच खात चला, शरीराला जास्त ओव्हर करत जाऊ नका खाणं.
हे म, सुनील आपले सुनील हार्डवेअरचे अं,
नाही, सुनील डहाके हे रिटायरमेंट म्हणायचं होतं.
बरं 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 नाही पण अं, त्यांचं अं, फार बार्शी बार्शी रोडला फार मोठं दुकान आहे आणि त्यांनी नाही का आपल्याकडे जवळजवळ नाही का एक तीन वेळेस ड्राय कपिंग थेरपी केली आहे.
हार्डवेअर
त्याच्यामुळं नाही का त्यांना इ- आज ते बोलतात म्हणजे नाही का त्यांचा फरक पडलेला आहे. त्याच्यामुळं त्यांची नाही का अं, ते बोलतात की बाबा की मला इतका इतका फरक पडला आहे, असं असं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला मी नाही का त्यांनी जी कपिंग थेरपी केली आहे त्यांची स्वतःची, तर ते सुद्धा मी व्हिडिओ ह्यामध्ये टाकणार आहे. तर ठीक आहे.
ठीक आहे.